आप देख रहे K1 news Maharashtra Jintur. Jintur तालुक्यातील येलदरी धरण हे अर्ध्या मराठवाड्याची ताण भागवणाऱ्या जिल्ह्यातील पूर्णा प्रकल्पाच्या येलदरी धरणात सध्या स्थितीत 28% जलसाठा उपलब्ध आहे. मे महिन्याच्या अखेरीस तालुक्यातील येलदरी येथील धरणाच्या जलाशयात उपयुक्त पाणीसाठा केवळ 28% उपलब्ध असून गतवर्षी याच महिन्यात 75% पाणीसाठा उपलब्ध होता. येलदरी धरणाच्या पाण्यावर लाभ क्षेत्रातील हजारो हेक्टर क्षेत्रातील पिकांसाठी सिंचनाचा लाभ होतो. याशिवाय परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातील 6800 पेक्षा जास्त गावे, वाड्या, तांडी यांची तहान भागवते जाते. यावेळेस पावसाने दही दिल्यास पाणी टंचाईसह पिकांच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. येलदरी हे धरण जिंतूर येथून 15 किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण पूर्णा नदीवर बांधण्यात आलेले आहे. 1968 साली तालुक्यातील येलदरी धरणाच्या बांधकाम पूर्ण झाले. पूर्णा नदी गोदावरी नदीचे प्रमुख उपनदी आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या धरणाच्या यादीत येलदरी या धरणाचा 7वा क्रमांक लागतो. येलदरी धरण बांधण्याचा प्रकार मातीचा भराव व दगडी बांधकाम असून बांधकाम अजून मजबूत आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.